महाराष्ट्रात रखडलेली प्राध्यापक भरती बंद, विद्यार्थी परिषद निवडणुका, वाढती बोगस महाविद्यालय यावर शासनाने गांभीर्याने लक्ष घालून निर्बंध घालावे, अन्यथा आंदोलन करू असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. 23 डिसेंबर रोजी सोलापुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संपन्न झाली. या अधिवेशनात शैक्षणिक विषयक पेपरफुटी, खुल्या महाविद्यालय निवडणुका, विद्यापीठातील भ्रष्टाचार, प्राध्यापक व शिक्षक कर्मचारी भरती याविषयी चिंता व्यक्त करण्यात आली.
मध्ये ओव्हरऑल 3 प्रस्ताव आपण पारित केले, ज्यामध्ये पहिला जो प्रस्ताव आहे तो शैक्षणिक विषयावरचा प्रस्ताव आहे, दुसरा विषय जो आहे तो सामाजिक सद्यस्थितीवर आहे आणि तिसरा जो प्रस्ताव आहे तर तो सोलापूर जिल्ह्याच्या शाश्वत विकासावरती आधारित प्रस्ताव होता. जर आपण शैक्षणिक समस्या जर बघितल्या तर यामध्ये आपण MUHS जे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे त्याच्या अंतर्गत चालणारे जे वेगवेगळे महाविद्यालय महाराष्ट्रभरात आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा सतत जाणवतो आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून दंड वसुली करणे, उपस्थिती भरली नाही तर विद्यार्थ्यांकडून जादाचे पैसे घेणे, त्यासोबत बॅकलॉग लागलेल्या विद्यार्थ्यांना सरसकट पूर्ण वर्षाची फी भरायला सांगणे, अशा वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या भ्रष्टाचार वाढत आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर doctor Babasaheb Ambedkar technical university Lonere D Batu जे विद्यापीठ आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सगळे टेक्निकल कॅम्पसेस अफिलिएटेड आहे, या विद्यापीठामध्ये एकही गोष्ट सध्या सुरळीत चालू नाही. जर आपण बघितलं तर या परीक्षांचा अर्ज भरण्याचा विषय असेल, जे अकॅडमिक शेड्यूलचा विषय असेल किंवा रिव्हॅल्युएशन रिचेकिंगचा विषय असेल, फोटोकॉपीचा विषय असेल, एकही गोष्ट या ठिकाणी सुरळीत चालू नाही. त्यामुळे या डी बाटू विद्यापीठामध्ये पूर्णतः गोंधळ कारभार सध्या सुरू असल्याचं देखील विद्यार्थी परिषदेने या शैक्षणिक प्रस्तावामध्ये म्हटलं आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर सारथी, बार्टी, महाज्योती अशा ज्या संस्था आहेत यांच्या माध्यमातून संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही फेलोशिप, अधिछात्रवृत्ती ही दिली जाते. परंतु जे आपले खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी आहेत ज्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, या खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता महाराष्ट्र शासनाने अमृत नावाची एक संस्था सुरू करण्याची घोषणा केली होती, परंतु त्या अमृत नावाच्या संस्थेच्या माध्यमातून अद्याप कुठल्याही योजना सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू नाही आहे. आपण जर बघितलं तर खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना कुठल्याही पद्धतीची फेलोशिप ही त्या ठिकाणी दिली जात नाहीये. कुठल्याही पद्धतीने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आज 50% जागा या महाराष्ट्रामध्ये, 50%पेक्षा जास्त जागा या रिक्त असताना आपण गुणवत्तापूर्ण शिक्षण हे कसं द्यायचं हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर 1992 पासून ज्या खुल्या विद्यापीठ आणि महाविद्यालयांच्या निवडणुका आहेत त्या महाराष्ट्रामध्ये बंद आहेत. आपण एका बाजूला लोकशाही आणि सर्वसामान्य घरातलं नेतृत्व हे पुढे आलं पाहिजे असं म्हणतो, परंतु या कॉलेज कॅम्पसेसमध्ये, या शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वसामान्य घरातला शेतकऱ्याचा मुलगा हा पुढे आला पाहिजे असं कुठल्याही पक्षातल्या राजकारण्यांना वाटत नाही. Doctor Babasaheb Ambedkar technical university DBATU Lonere, कारण हे दोन्ही विद्यापीठाचे विद्यार्थी आपल्या कोल्हापूर शहरात पण शिकतात, पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या विद्यापीठाचे विद्यार्थी शिकत असतात. यामध्ये जो गोंधळ चालू आहे त्याबद्दल पण आम्ही आगामी काळामध्ये काम करणार आहे, आंदोलन करणार आहे. आणि अमृत जी संस्था आहे त्या अमृत संस्थेच्या सक्षमीकरणासाठी शासनाने प्रयत्न करावा. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती, फेलोशिप ही लवकरात लवकर सुरू करावी असं देखील आम्ही यामध्ये म्हटलेलं आहे.